तालुक्यातील शहाजापूर परिसरातील नागरिक सध्या चोरट्यांच्या हैदोसने हैराण झाले आहेत. गेल्या एक महिन्याच्या कालावधीत दर आठवड्याला घरफोड्या व दुकाने फोडण्याच्या घटना घडत असून 2 दिवसांपूर्वी चोरट्यांनी वेगळी शक्कल लढवत चक्क भूताचा पेहराव करून दुकानात चोरी केली. सतत होणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. 6 मे रोजी जिजामाता कॉम्प्लेक्स येथील गुजर मोबाईल शॉपी या दुकानाचे कुलूप तोडून चोरट्यांनी दुकानातील रोख रक्कम तसेच मोबाईलचे पार्ट्स व ॲक्सेसरीज चोरून नेल्या. ही घटना परिसरात खळबळ उडून देणारी ठरली. त्यानंतर 20 मे रोजी विष्णू वसावे यांच्या घरी चोरी झाली. चोरट्यांनी घरातील टीव्ही लंपास केला. 22 मे रोजी मध्यरात्री योगेश बोरकर, प्रवीण गीते आणि रवींद्र घुले यांच्या दुकानांना देखील टार्गेट करत चोरट्यांनी किरकोळ ऐवज चोरून नेला. विशेष बाब म्हणजे या ठिकाणी दुकानातील सीसीटीव्ही कॅमेरे देखील फोडले गेले. मात्र काही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या असून चोरटे भूताचा पेहराव परिधान करून चोरी करत असल्याचे स्पष्ट दिसून आले आहे. या घटनांमुळे शहाजापूर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांनी तातडीने या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे.